वंचित बहुजन आघाडीची पहिली उमेदवारांची यादी जाहीर. वंचित बहुजन आघाडीचा पदाधिकाऱ्यांनी केला जल्लोष साजरा. नांदेड दक्षिणमधून फारुख अहमद यांना उमेदवारी. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी विधानसभेसाठी अकरा उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. त्यामध्ये नांदेडच्या दक्षिण मतदारसंघात फारुख अहमद व लोहा कंधार मतदारसंघात शिवा नरंगले यांची उमेदवारी जाहीर झाली आहे. फारुख अहमद यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी व पदाधिकाऱ्यांनी नांदेड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ फटाके फोडत घोषणा देऊन जल्लोष साजरा केला. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नांदेडच्या जनतेच्या प्रेमामुळे बाळासाहेबांनी पहिले अधिक मुस्लिम समाजाचा उमेदवार जाहीर केला. हे फक्त बाळासाहेबाच करू शकतात. प्रामाणिकपणे चळवळीत काम केल्यानंतर कार्य करण्याचा सन्मान होऊ शकतो, अशी भावना वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार फारुख अहमद यांनी यावेळी व्यक्त केली.
अल्हम्दुलिल्लाह, मी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. वंचित बहुजन आघाडीचे सर्व ज्येष्ठ नेते, प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर, राज्य कार्यकारिणी व समस्त महाराष्ट्रातल्या आणि नांदेड जिल्ह्यातल्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचा पाठबळ आणि नांदेडच्या जनतेच्या प्रेमामुळं आदरणीय बाळासाहेबांनी पहिल्या टप्प्यात पहिल्या यादीमध्ये एक मुस्लिम समाजातून येणाऱ्या मायनॉरिटीचा उमेदवार जाहीर केला. हे फक्त बाळासाहेब करू शकतात. निष्ठावंत आणि प्रामाणिकपणे बाळासाहेबांच्या चळवळीमध्ये राहिल्यानंतर अशा कार्यकर्त्यांचा सन्मान होतो. याचा पुरावा आहे की आज अकरापैकी दहा उमेदवार वेगवेगळ्या पदावर सातत्यानं पाच वर्षापासून आदरणीय साहेबांसोबत काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचा आधी सन्मान केलेला आहे. यापुढं आघाड्या होतील, वाटाघाटी होतील, परंतु हे निष्ठावंत कार्यकर्ते आम्ही कोणत्याही स्थितीमध्ये डावलणार नाही, जणू असा संदेश आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. नांदेड जिल्हा हे आंबेडकरवादी चळवळीचा बालेकिल्ला राहिलेला आहे. पहिला खासदार बाबासाहेबांच्या पक्षाचं उमेदवार इथून खासदार राहिलेला आहे आणि सतत सदुसष्ट बहात्तरपर्यंत दोन नंबरचं मतं घेणारा उमेदवारसुद्धा हा बाबासाहेबाच्या विचाराच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा उमेदवार राहिलेला आहे. इतकं गड असताना सुद्धा रिपब्लिकनचा गड ढासळण्यात आलेला आहे. चार चारदा मुस्लिम समाज इथून निवडून येऊन आमदारकी भोगलेला आहे. अनेकदा इथून एम एल सी झालेला, मंत्री झालेला आहे, लोकसभेचा डेप्युटी स्पीकर झाला आहे, परंतु त्यांचं पण नेतृत्व संपुष्टात आणलेलं आहे. आता हे शिळे झालेले घराण्याचे नेतृत्व कडेला लावून सर्वसामान्य चळवळीतला सर्व समाज घटकासाठी शोषित पीडितासाठी लढ-, लढ-, लढणारा कार्यकर्ता हा विधानसभेमध्ये पाठवण्याचा संकल्प नांदेड जिल्ह्याच्या जनतेनं घेतलेला आहे. यामुळं हे पहिल्या यादीमध्ये जाहीर झालेले सर्वच उमेदवार विधानसभेमध्ये जातील एवढा आत्मविश्वास आम्हाला, अ, नांदेडच्या जनतेवर आहे.
काय मुद्दे घेऊन लढणार आहात?
नांदेडमध्ये खूप मोठं आहे की दोन नद्याच्या मध्ये वसलेलं नांदेड असून सुद्धा नियमित पाणी पुरवठा नाही. पाणीसाठी शेकडो हजारो टँकर लावावे लागतात. पहिला अजेंडा आहे गोदावरीचं शुद्धीकरण आणि गोदावरी नदीचं सुशोभीकरण आणि वॉटर स्टोरेजची कॅपॅसिटी वाढणे. विष्णुपुरीचा गाळ काढला तर आपल्या नांदेडला मुबलक पाणीसाठा मिळू शकतो, शेतकऱ्यांना पाणी मिळू शकतो. अजून एक रिझर्व्हायर बनवण्याची गरज आहे. याशिवाय जे मागास घटक आहे त्या मागास घटकांच्या वस्त्यांना पन्नास वर्षापासून कोणत्याही आमदारांनी निधी दिलेला नाही आहे. मग मागास घटक schedule caste, schedule tribe, O B C, minority वस्त्यांमध्ये जे पन्नास वर्षाचा अनुशेष राहिलेला आहे, जे पन्नास वर्षाचा बॅकलॉग राहिलेला आहे, निवडून आल्यावर पाच वर्षामध्ये ते बॅकलॉग प्राधान्यानं पूर्ण करणार आणि सर्वसामान्य जनतेला पीडित शोषित कोणत्याही धर्मजातीचे असोत पीडितांची आवाज असेंब्लीमध्ये विधानसभेमध्ये बुलंद करणे हे एकमेव निर्धार करून आम्ही निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहोत.
नांदेड जिल्ह्यात नांदेड नांदेड जिल्ह्यातून दोन उमेदवार जाहीर झाले. सात जे आहे ते विधानसभा मतदारसंघ बाकी आहेत. वंचित बहुजन आघाडी त्याच्यावर पण उमेदवार.
आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी जिल्हाध्यक्ष पदावर असलेल्या श-, शिवानंद नरंगले यांची पण उमेदवारी जाहीर केलेली आहे. राज्य कमिटीवर मी राहिलेला आहे.